काँग्रेसमध्ये गळती हंगाम सुरूच आहे. नांदेडमधील तीन आमदार भाजपाच्या गळाला लागले आहेत. राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आज मंगळवारी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाणांच्या प्रवेशानंतर काँग्रेसला पुन्हा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नांदेडमधील भाजपचे आणखी तीन आमदार पक्षाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक चव्हाणांच्या भाजप पक्षप्रवेशानंतर काँग्रेसचे आणखी तीन आमदार भाजपच्या गळाला लागल्याची शक्यता आहे. येत्या आठवड्यात तीन आमदार पक्षाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. नांदेडमधील देगलूर विधानसभेचे आमदार जितेश अंतारपूरकर, नांदेड दक्षिण विधानसभेचे आमदार मोहनराव हंबर्डे, हदगावचे आमदार माधव पाटील हे आमदार पक्षाचा राजीनामा देण्याची शक्यता असल्याची शक्यता आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. अशोक चव्हाण काय म्हणाले होते? दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर इतर समर्थक आमदार त्यांच्यासोबत पक्षात प्रवेश करतील, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. या चर्चेवर अशोक चव्हाणांनी एका वाक्यात उत्तर दिलं. मी कोणालाही बोलावलेलं नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसचा चॅप्टर ओव्हर झालाय, मी नवीन सुरुवात करतोय, असंही ते म्हणाले. तर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते? अशोक चव्हाणांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मोठं वक्तव्य केलं होतं. अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत 15 फेब्रुवारीला पक्षप्रवेश करतील, अशी शक्यता वर्तविण्यात आली होती. मात्र आजच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. चव्हाणांच्या भाजप प्रवेशाआधीच "आगे आगे देखो होता है क्या" असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यात आणखी काय राजकीय भूकंप होणार, याकडे सारांचेच लक्ष लागले आहे.